कॅमेरामॅनला विनंती असेल की कृपया मंचाकडे कॅमेरा फोकस करायचा आहे. आपल्या या तपसे चिंचोली नगरीमध्ये आपल्या विनंतीला मान देऊन येथे खास या सामन्याचा आनंद लुटण्यासाठी निलंगाचे तहसीलदार साहेब आणि आमच्या वांगदरी गावचे सुपुत्र, आमची आन बान शान, आमचे प्रेरणास्थान, आमचा अभिमान श्री कराड साहेब यांचा सत्कार श्री नितीनजी कवटाळे साहेब हे करतील. मी त्यांना विनंती करतो की तपसे चिंचोलीमध्ये वेळात वेळ काढून तपसे चिंचोलीच्या नगरीमध्ये वेळात वेळ काढून आलेले वांगदरी गावचे सुपुत्र, आमची आन बान शान, आमचा अभिमान श्री कराड साहेब यांचा यथोचित सन्मान येथे केला जातोय. तसेच किल्लारी पोलीस स्टेशनचे PSI Shri Shinde साहेब यांचा पण सत्कार इथे बिभीषण करड साहेब हे करतील. मी त्यांना विनंती करेल की गरड साहेबांचा सत्कार करावा. शिंदे साहेब यांचा सत्कार गरड साहेब यांच्या हस्ते. इस बीच यहाँ पर विकेट यहाँ पर गिरता हुआ 28 रन के कुल स्कोर पर. शिंदे साहेब यांचा सत्कार होतो इथे गरड साहेब यांच्या हस्ते. तसेच आमचे मित्र, आमचे वर्ग मित्र, आमचे जिवलग मित्र, आमच्याच गावचे आमचे क्लासमेट, बालवाडीपासून ते ग्रॅज्युएशन पर्यंतचे आमचे सहकारी दिलीप गंभीरे सरांचा सत्कार इथे नायब तहसीलदार साहेब श्री स्वामी साहेब हे करतील. आणि त्यांच्याबद्दल मी नक्कीच बोलणार आहे की संघर्ष आणि मेहनत काय असते हे आमच्या पठ्ठ्याने सिद्ध करून दाखवले. इस बीच शॉट देखिए, शॉट की नजाकत देखिए, इस साइड आउट खेला हुआ स्ट्रोक, वहां पर भारी भरकम प्रयास, लेकिन इस बीच 2 रन पूरे करते हुए दिलीप गंभीर यांचा सत्कार होतोय. आणि त्यानंतर मी बोलणार आहे चिले साहेब, सहाय्यक महसूल अधिकारी श्री चिले साहेब यांचा सत्कार गणेश लादे हे करतील. दिलीप गंभीरे जे की कर निर्धारण तथा प्रशासकीय अधिकारी आहेत आपल्या निलंगा येथे, आणि चिले साहेब त्यांचे सहकारी सहाय्यक महसूल अधिकारी म्हणून निलंगा येथे कार्यरत आहेत. त्यांचा पण यथोचित, सॉरी देवणी येथे त्यांचा पण.